नमस्कार. आज आपण बघणार आहोत की गांडूळ खत व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर नेमकं काय महत्वाचं आहे. आपल्याकडे काही मुद्दे आहेत त्यावर आधारित. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया काय काय बारकावे आहेत त्यातले. सुरुवात करूया थेट अम, उत्पादन प्रक्रियेपासनं. इथे असं दिसतंय की टाक्या किंवा बेडची नियमित तपासणी खूप गरजेची आहे. का बरं इतकं महत्त्व दिलं याला?
हो, अगदी. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारण कसं आहे ना, गांडुळं जिवंत आहेत. त्यांना एक विशिष्ट प्रकारचं वातावरण लागतं. म्हणजे ओलावा, योग्य हवा, तापमान बरोबर हवं.
आणि अन्नसुद्धा.
हो, अर्थातच. हे सगळं जर व्यवस्थित असेल तरच ती चांगली काम करतात. खत लवकर तयार होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कचरा वेळोवेळी फिरवणं, नाहीतर मग अगदी दुर्गंधी येते.
वास यायला लागतो.
कामाच्या जागी मग ते बरं नाही वाटत. म्हणून ही तपासणी आणि उलथापालथ याने प्रक्रिया एकदम सुरळीत राहते.
अच्छा, म्हणजे हे झालं उत्पादन नियंत्रणाबद्दल. आता पुढचा मुद्दा येतो गुणवत्तेचा. तयार खत कसं ओळखायचं याबद्दल पण काही निकष आहेत तिथे?
हो हो आणि हे खूप महत्वाचे निकष आहेत, कारण शेवटी ग्राहकांपर्यंत काय पोहोचतंय ते महत्वाचं.
रंग त्याचा काळपट तपकिरी हवा, एकदम भुसभुशीत मऊ पोत असावा त्याचा.
आणि वास.
वास अगदी मातीसारखा.
नैसर्गिक. ह्यात जर अर्धवट सडलेला कचरा किंवा अम, जिवंत गांडुळं गेली पॅकिंगमध्ये,
तर मग विश्वास उडतो ग्राहकाचा.
बरोबर. आणि पॅकिंगसुद्धा तितकंच महत्वाचं. स्वच्छ, मजबूत आणि माहितीपूर्ण हवं ते. म्हणजे वापर कसा करायचा वगैरे.
हम्म, यातून एक व्यावसायिकता दिसते.
नक्कीच.
ठीक आहे, गुणवत्ता तर झाली, पण ती लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे ग्राहक सेवा, याबद्दल काय म्हटलंय? वेळेवर पुरवठा वगैरे?
हो, वेळेवर पुरवठा तर हवाच, विशेषतः जर मोठ्या ऑर्डर्स असतील तर. पण त्याही पुढे जाऊन ग्राहकांना मदत करणं गरजेचं आहे.
मदत म्हणजे?
म्हणजे हे खत वापरायचं कसं, याचे फायदे काय आहेत नक्की, हे जर आपण नीट समजावून सांगितलं ना,
तर ते जास्त प्रभावी ठरतं.
अगदी. आणि जुन्या ग्राहकांशी संपर्क ठेवणं पण महत्वाचं आहे. यातून फक्त विक्री नाही होत, एक प्रकारचं नातं तयार होतं.
हो, त्यांच्या प्रतिक्रिया पण कळतात आपल्याला.
बरोबर, त्यातून सुधारणा करता येते.
आणि हे सगळं करताना व्यवसाय वाढवण्यासाठी शेवटचा मुद्दा दिसतोय प्रमोशन आणि नेटवर्किंगचा, म्हणजे शासनाच्या योजना, प्रदर्शनं.
हो ना. आता तुम्ही चांगलं काम करताय, पण ते लोकांना कळायला तर हवं ना.
बरोबर.
त्यासाठी मग शासनाच्या कृषी योजनांचा फायदा घेता येतो. कृषी प्रदर्शनं, मेळावे असतात.
तिथे स्टॉल लावणं वगैरे.
हो, तिथे तुम्ही तुमचं खत दाखवू शकता, लोकांना नमुने देऊ शकता. प्रात्यक्षिकं दाखवली तर अजून चांगलं. लोक स्वतः बघतात, अनुभवतात.
म्हणजे की विश्वास बसतो पटकन.
अगदी.
आणि अशा ठिकाणी मग इतर व्यावसायिक, तज्ज्ञ यांच्याशी पण ओळखी होतात, संपर्क वाढतात, नवीन काहीतरी शिकायला मिळतं.
म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या माहितीवरून असं दिसतंय की गांडूळ खत व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त खत बनवून चालणार नाही. उत्पादन नीट सांभाळणं, त्याची क्वालिटी जपणं, ग्राहकांशी चांगलं बोलणं, वेळेवर माल पोहोचवणं आणि आपल्या कामाची थोडी प्रसिद्धी करणं, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
अगदी बरोबर. सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्याचा पाया काय, तर उत्पादनाची गुणवत्ता आणि ग्राहकांचा विश्वास. हे दोन खांब जर मजबूत असतील तरच व्यवसाय टिकतो आणि वाढतो. सातत्य हवं आणि प्रामाणिकपणा हवा.
हम्म. आणि ह्या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय की हा व्यवसाय म्हणजे फक्त खत विकणं इतकाच आहे का? की ह्या माध्यमातून आपण सेंद्रिय शेतीबद्दल, पर्यावरणाबद्दल लोकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण करू शकतो? गुणवत्ता आणि विश्वासाच्या पायावर अजून काय काय करता येईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?